विविध शिक्षक संघटना आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना एकत्र आलेल्या आहेत आणि विविध प्रलंबित प्रश्नांसाठी आपण पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जात आहोत. पुण्यातील जिल्हा परिषद कार्यालयापासून ते मोर्चा काढत आहेत. जाणून घेऊयात इथल्या सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षकांशी जाणून घेऊयात की त्यांची एकूण मागणी काय आहे, काय भूमिका आहे. काय सांगाल, आपली काय मागणी आहे?
सर, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आदरणीय थिटे सर याबाबत सविस्तर सांगतील. आमच्या शिक्षकांवर होणारा आणि महाराष्ट्रातल्या विशेषतः जे ग्रामीण भागामध्ये गोरगरीब समाजाची लेकरं शिक्षण घेत आहे, त्या गोरगरीब लेकरांना व्यवस्थितपणे शिक्षक नसल्यामुळं शिक्षण देऊ शकत नाहीये, ही आमची खरी कहाणी आहे. आणि त्या निमित्ताने हे शाळा बंद आंदोलन केलेलं आहे. यामध्ये अनेक मागण्या आहेत. या अनेक मागण्या मंजूर करण्यासाठी आम्ही शाळा बंद आंदोलनामध्ये सर्वजण उतरलेलो आहोत.
काय भूमिका आहे तुमची टीईटीच्या संदर्भात? हे आंदोलन आहे, नेमकं काय म्हणणं आहे आपलं?
शिक्षक प्रवेश पात्रता परीक्षा ही दोन हजार तेराच्या अगोदरील लोकांना द्यायला सांगितलेली आहे, परंतु सर्वांनी व्यावसायिक अर्था डी एड बी एड हे पूर्ण केलेलं असताना फक्त शिक्षण विभागातील लोकांना जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये ही परीक्षा द्यावी लागते, हे खरं म्हणजे चुकीचं आहे. आणि शासनाच्या टीईटीच्या धोरणाबरोबरच या देशामध्ये मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे ही आपली भूमिका आहे. हे करत असताना त्या शिक्षणामध्ये शिक्षकच उपलब्ध नसतील तर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा एक शासन निर्णय आहे, त्यामुळे बहुतांश ठिकाणी शिक्षकांची पदे भरली जाणार नाहीत आणि ही पदं न भरल्यामुळं भविष्यातील भावी पिढीचं नुकसान होणार आहे. नंबर तीन, आजची जी प्रमुख मागणी आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे त्यामुळं समाजातील व्यवस्था जी मुलं आपल्या देशाचे भविष्यकालीन नागरिक आहे, शासनाने या संदर्भात जेवढ्या पोटतिडकीने विचार करायला पाहिजे यापेक्षा तो निर्णय वारंवार फिरवला जातोय आणि त्यामुळं शिक्षकांमध्ये एक प्रकारे नाराजीचा सूर आहे. यातल्या प्रमुख इतर एकूण आम्ही चोवीस मागण्या जिल्हाधिकाऱ्यांकडे आता देत आहोत, ज्यामध्ये शाळांना डिजिटलायझेशन करायला सांगितलं, पण डिजिटलमुळं शाळेतील एक तृतीयांश कामं ही सगळी डिजिटल माध्यमांकडे जातात आणि अध्यापनाला आणि गुणवत्तेला याच्यामध्ये जे लक्ष दिलं गेलं पाहिजे ते दुय्यम झाले. त्यामुळे गुणवत्ता बाजूला आणि ऑनलाईन कामं जास्त वाढलेली आहेत. शासनाच्या प्रत्येक योजनेला आम्ही सहकार्य करतोय, परंतु जर सातत्याने प्रत्येक दिवशी ऑनलाईन कामकाज करायचं असेल तर मुलांच्या संवाद आणि मुलांच्या गुणवत्तेवरती परिणाम होतो आहे. चार नंबर, ग्रामीण भागामध्ये सर्व्हर उपलब्ध नसणं.
त्याचा परिणाम एकंदरीत गुणवत्ता व्यवस्थेवरती होतो आहे. अनेक शाळांना जे वेतनेतर अनुदान असतं ते मिळत नाही. परिणामी खडू, फळा, डिजिटल माध्यमं उपलब्ध होत नाहीत. गडचिरोली, हिंगोली, गोंदिया, मराठवाडा, विदर्भ या भागामध्ये अजूनही शिक्षक भरती नाही. तर एकूणच काय की शिक्षकांना, नंतर शिक्षण व्यवस्थेला, समाजाला आवश्यक असणाऱ्या बाबी या दृष्टीने आजचा मोर्चा आहे.
कशासाठी आंदोलन आहे?
अ, सरकारने काय केलंय, दोन हजार तेरा पासून आरटीईचा ऍक्ट आणला आणि त्यांना टीईटी परीक्षा लागू तिथपासून पुढे आहे. तर सरसकट न्यायालयाने असा निर्णय दिला का सर्व शिक्षकांनी टीईटी परीक्षा द्यायची, पण हा सर्व शिक्षकावर अन्याय करणारा निर्णय आहे. जर एखादा डॉक्टर असेल आणि नंतर त्याला परत अ, वय झाल्यानंतर सांगितलं तुम्ही परत नीटची परीक्षा द्या आणि डॉक्टर व्हा, हे असं शक्य आहे का? पण मग हे शिक्षकाची जी काही टीईटीची परीक्षा आहे ती रद्द झाली पाहिजे. आणि जो संच मान्यतेचा जी आर आलेला आहे पंचवीस सव्वीसचा, त्यानुसार शिक्षकाची पदं धोक्यात आलेली आहेत आणि मुलांचं शिक्षण सुद्धा धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे हा संच मान्यतेचा जी आर सुद्धा रद्द व्हावा यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
आपण पाहतोय पुण्यामध्ये मोठ्या संख्येने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना आक्रमक होऊन मोर्चा काढत आहेत. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला आणि शिक्षक सहभागी झालेले आहेत आणि टीईटीच्या मागणीसाठी हा मोर्चा सुरू आहे. टीईटी परीक्षा रद्द करावी या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा काढला जात आहे. धन्यवाद.